7 ते 11 फेब्रुवारी दरम्यान उमरठ ते किल्ले रायगड पदयात्रा आहे. संभाजी भिडे गुरुजी मार्गदर्शन करणारे 40 ते 50 हजार धारकऱ्यांचा सहभाग असेल. संभाजी भिडे यांच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे 7 ते 11 फेब्रुवारी दरम्यान धारातीर्थ यात्रेचं आयोजन करण्यात आले. 7 तारखेला नरवीर तानाजी मालुसरे यांच्या उमरठ गावातून ही पदयात्रा सुरू होईल.
40 ते 50 हजार लोक <clears throat> त्यांच्या येण्याचा मानस आहे. मग एवढी लोक येणार, मग आमची जिल्ह्यामध्ये येणार असल्यामुळे आणि आपल्या मतदारसंघामध्ये येणार असल्यामुळे आम्ही त्यांची आमच्या तर्फे काय व्यवस्था करता येईल तर त्यांची तिथं पाण्याची व्यवस्था, त्यांची आरोग्याची व्यवस्था आणि काय किरकोळ काय लागेल बाकी त्यांना जेवण बिवण सगळं ते बरोबर सीता घेऊन येणार. <clears throat> आमच्या हेल्थच्या गाड्या त्यांच्याबरोबर राहतील, <clears throat> पाणी पुरवठ्याच्या गाड्या त्या त्यांच्याबरोबर राहतील, आमचे डॉक्टरांची टीम राहील, अग्निशमन दलाच्या गाड्या राहतील आणि आमचे सर्व अधिकारी वर्ग त्याच्यावरती नजर.